ऐका ना, मला ना आत्ता देखील ती गोष्ट आठवल्यानंतर हसायला येतं, जे की काल मी ना थोडं बागेत गेले होते आणि तिथं ना एक मुलगा होता, व्हॉट्सअपवरती असं चॅटिंग करत ना बसला होता, असं खाली मान होती. आणि पहिल्यांदा कोणाचं लक्ष गेलं नाही तिकडे काय, म्हणजे नॉर्मली लोक बागेमध्ये ना मुलं वगैरे बसतात, तर त्याच्यामुळे एवढं कोणी बघितलं नव्हतं. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर हा तो मुलगा मोबाईलमध्ये काहीतरी करत होता हे मला माहीत होतं, पण ना थोडा जसा जसा वेळ जाईल की नाही तस तसं ना त्याची स्माईल अशी वाढत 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 ना एवढी अशी झाली होती. आणि नंतर तो मोठमोठ्यानं हसायला लागला. म्हणजे कोणाशी एवढं बोलत होता, व्हॉट्सअपवरती चॅटिंग करत होता माहीत नाही. आणि सगळ्यांचं अचानकच लक्ष त्याच्याकडे गेलं की बाबा हा एवढं हसतोय का, हा हसायला समोर दुसरा कोण व्यक्ती पण नाहीये किंवा फोन चालू आहे असं पण नाही बाबा फोनवरती जोक मारला वगैरे असं काय, पण तो एक मुलगा ना हसत होता खूप मोठ्या मोठ्यानं. तर मग माझ्या लक्षात आलं की एक तर ना असं एकांतात मध्ये हसणं म्हणजे तो व्यक्ती प्रेमात आहे किंवा ना डोक्यावर पडलेला आहे. तर ना तेव्हापासून मी विचार हाच करत होते. मग म्हटलं तुम्हाला कधी सांगायचं, तर म्हटलं आज सांगू तुम्हाला मस्तपैकी काल झालेला जोक. तर तुम्ही पण असे आहात का त्याच्यापैकी जे की एकटे एकटे हसतात? बघा हा, तुम्हाला पण म्हणतील एकतर हा प्रेमात पडलाय नाहीतर डोक्यावर पडलाय. खरं सांगते, असं काही करू नका.